नमस्कार, Pratibha Khabale's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आज करणार आहे शेपूची भाजी. एकदम छान चविष्ट बनते, साधी सोपी आहे. भाकरी चपातीसोबत खायला तर अप्रतिम लागते. इथे मी एक जुडी शेपूची घेतलेली होती, ती खूप मोठी आहे. आता ती साफ करून घेणार आहे स्वच्छ निवडून. इथे मी सर्व शेपू निवडून घेतलेली आहे, भरपूर प्रमाणात आहे. याची मी अर्धीच वापरणार आहे. स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची. धुतल्यानंतर मी इथे चाळणीमध्ये नितळत ठेवलेली आहे. चांगली नितळली की आपण त्याला बारीक अशी चिरून घ्यायची आहे. इथे बघू शकता नितळलेली आहे भाजी आणि मी एकदम बारीक अशी चिरून घेतलेली आहे. त्यानंतर फोडणी देणार आहोत. फोडणीसाठी 4 मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. लसूण ठेचून घेतला, कच्च्या शेंगदाण्याचं कूट करून घेतलेलं आहे, थोडीशी भरड ठेवलेली आहे. कढई गरम करत ठेवली. त्यानंतर 1.5 चमचे तेल टाकलेले आहे. चांगलं तेल गरम झालं की त्याच्यामध्ये मिरची टाकून घ्यायची. चांगली मिरची भाजून घ्यायची. लसूण टाकायचा. लसूणही तेलामध्ये चांगला परतवून घ्यायचा, म्हणजे चव एकदम छान येते. त्यानंतर इथे कच्च्या शेंगदाण्याचं जे कूट केलं होतं ते टाकून घ्यायचं. तेही तेलामध्ये चांगलं परतवून घ्यायचं, म्हणजे चव आणखी छान लागते. आता याच्यामध्ये आपण बारीक केलेली शेपूची भाजी टाकून घेणार आहोत. गॅस एकदम स्लो करायचा आहे, नाहीतर मसाला करपून जाईल. सर्व भाजी कढईमध्ये टाकून घ्यायची, व्यवस्थित अशी परतवून घ्यायची. ही भाजी आता कढईभर दिसत असेल, पण थोड्या वेळानंतर परतवल्यानंतर एकदम कमी क्वांटिटीमध्ये होऊन जाते, त्यामुळं मीठ आपण नंतरच टाकणार आहोत. 1-2 मिनिटांसाठी चांगलं परतवून घ्यायचं आहे. आता इथे मी व्यवस्थित असं परतवून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. भाजी क्वांटिटी बघूनच आपल्याला त्याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं. तुम्ही झाकण ठेवून सुद्धा शिजवू शकता किंवा बिना झाकण ठेवता सुद्धा शिजवू शकता. पटकन भाजी शिजली जाते. एक 5 ते 7 मिनिटांमध्ये ही भाजी पटकन तयार होते. भाकरी चपातीसोबत खायला खूप छान लागते. अगदी तुम्ही टिफिनला सुद्धा घेऊन जाऊ शकता.
बरेच लोक ढेकर येतात म्हणून ही भाजी खात नाहीत, पण ही भाजी खरंच खूप छान आहे, चविष्ट बनते. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करा. तर ही भाजी बघा आपली तयार झालेली आहे. पाणी याच्यामधलं सर्व आटून गेलेलं आहे. याच्यामध्ये आपण मूग डाळ, मसूर डाळ घालून सुद्धा भाजी करू शकता. बेसन घालून सुद्धा पातळ भाजी सुद्धा याची केली जाते. तर ती ही आपली भाजी तयार झालेली आहे. मी एका प्लेटमध्ये काढून घेते. मस्त अशी टेस्टी शेपूची भाजी तयार झालेली आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. भाकरीसोबत खायला मस्त लागते, एकदा नक्की ट्राय करा. इथे मी भाकरीसोबत सुद्धा सर्व केलेली आहे आणि चपातीसोबत सुद्धा. तर अशा पद्धतीने तुम्ही शेपूची भाजी बनवा. ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.